पानटपरी चालवण्यासाठी टपरी चालकाला एकाने खंडणी मागत शिवीगाळणी मारहाण केल्याची घटना नगर शहरातील मार्केट यार्ड समोरील चौकात बुधवारी सात फेब्रुवारीला दुपारी घडली. खंडणी न दिल्यास जीवे ठार मारण्याची धमकी देण्यात आली. याबाबत टपरी चालक जगदीश झुंबर काळोखे, राहणार त्रिमूर्ती चौक सारसनगर यांनी गुरुवारी आठ फेब्रुवारीला रात्री कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. काळोखे यांची मार्केट यार्ड चौकात पानटपरी असून आरोपी टिंग्या उर्फ गणेश पोटे याने बुधवारी सात फेब्रुवारीला दुपारी साडेतीनच्या सुमारास काळोखे यांनी दर आठवड्याला दोन हजार देण्याची मागणी केली आणि पैसे न दिल्यास पोटे यांनी जीवे ठार मारण्याची धमकी देत काळोखे यांना शिवीगाळ करत मारहाण केली. याबाबत काळोखे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी आरोपी टिंग्याविरुद्ध भारतीय दंडविधान कलम तीनशे पंच्याऐंशी, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास महिला पोलीस नाईक वर्षा पंडित करत आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.